आपण आपल्या वाईफला, गर्लफ्रेंडला, पार्टनरला कसं सेक्स्युअली सॅटिस्फाय करावं याच्या मागे पूर्ण मीडिया, प्रिंट इंडस्ट्री या गोष्टीचा शोध घेते की पुरुषालाच स्त्रीला ऑर्गॅझम द्यायचं असतं, तिला खुश करायचं असतं, चरमसुख द्यायचं असतं. खरं तर त्यांची पत्नी आधीपासूनच अनुभवी असते, लग्ना अगोदर तिचे संबंध असतात. आता तुम्ही पहा की पत्नीला सॅटिस्फाय करण्याच्या प्रयत्नात एक पुरुष जो यशाच्या शिखरावर आहे, शारीरिकदृष्ट्या अगदी सुदृढ आहे, फिमेलमध्ये ऑर्गॅझम क्लिटोरिसच्या शिवायही एक एरिया असतो जी स्पॉट, जो त्यांच्या योनिमुखाच्या अगदी आत असतो आणि जी स्पॉटच्या आतही ऑर्गॅझम आणण्याची शक्ती असते. पार्टनरला फुल्ली स्टिम्युलेट करा, क्लिटोरिसला स्टिम्युलेट करा, तिच्या योनिमुखाला पूर्णपणे स्टिम्युलेट करा. त्याचमुळे तुमची पार्टनर तुमच्या लिंगासाठी तयार होऊ शकेल. आपल्या स्त्रीला, आपल्या फिमेल पार्टनरला तेवढं सॅटिस्फाय करू शकता जेवढं की एक मोठं लिंग करतं. एक खूप मोठं लिंग आहे जे कडक होत नाही, उभं राहत नाही, टायमिंग नाहीये, तेही तितकंच वेस्ट आहे जसं की एखादं छोटं लिंग असावं. स्त्रीला ऑर्गॅझम कसं आणून द्यावं किंवा स्त्रियांना चरमसुखापर्यंत कसं घेऊन जावं किंवा आपल्या पार्टनरला किंवा आपल्या वाईफला सेक्स्युअली सॅटिस्फाय एक माणूस कसा करू शकतो? याच प्रश्नामुळे कित्येक लग्न उद्ध्वस्त झाली, किती पुरुष सायकोजेनिक झालेत, किती पुरुष आजारी पडले. पुरुष हेच प्रश्न सोडवण्यासाठी दरवर्षी करोडो रुपये ॲज अन इंडस्ट्री सेक्सॉलॉजिस्ट मागे खर्च करत असतात की डॉक्टर साहेब, आम्ही आमच्या वाईफला, गर्लफ्रेंडला, पार्टनरला कसं सेक्शुअली सॅटिस्फाय करू शकतो? यात एक प्रश्न असा उद्भवतो की कसं शक्य आहे की जेव्हा एक सेक्शुअल रिलेशनशिप असतं जे एका नर किंवा मादी किंवा एका फिमेल आणि मेलच्या मध्ये एक नॅचरल एक सेक्शुअल रिलेशनशिप आहे, त्यात एवढं जास्त वन सायडेड प्रेशर पुरुषांवरच का असतो? आज ॲज अ मॅन आमच्यावर एवढं जास्त प्रेशर आहे की फिमेलला मला सॅटिस्फाय करायचं आहे. खरं तर फिमेल स्वतःच कन्फ्यूज आहे की तिच्यासाठी सॅटिस्फॅक्शन नेमकं काय असतं. वरून पूर्ण मीडिया, प्रिंट इंडस्ट्री या मागे लागलेली आहे की पुरुषालाच स्त्रीला सॅटिस्फाय करायचंय, तिला खुश ठेवायचंय, तिला चरम सुखापर्यंत न्यायचंय. आणि बऱ्याचदा पुरुष इतक्या ताणामध्ये येतात की त्यांना आपल्या पार्टनरला सॅटिस्फायच करता येत नाही. आणि जेव्हा त्यांना सॅटिस्फाय करता येत नाही तेव्हा ते आपल्या आत प्रॉब्लेमला शोधतात आणि त्या प्रॉब्लेमला ठीक करण्याच्या प्रयत्नामध्ये सायकोजेनिक इरेक्टाईल डिस्फंक्शन, औषधं, सप्लिमेंट्स, इंजेक्शन्स, मसाजेस या भलत्याच भानगडींमध्ये पडतात. आज मी खरं तर तुमच्याशी बोलणार आहे फिमेल ऑर्गॅझमविषयी आणि जर तुम्ही पुरुष आहात तर तुम्ही कशाप्रकारे स्वतःला फिट ठेवू शकता आणि कसे तुम्ही तुमच्या पार्टनरला, आपल्या वाईफला किंवा फिमेलला ऑर्गॅझमपर्यंत घेऊन जाऊ शकता. तर आजचा टॉपिक आहे फिमेल ऑर्गॅझम आणि एक पुरुष म्हणून काय करावं ज्याने आपला पार्टनर सॅटिस्फाय होऊ शकेल. तो हॅलो फ्रेंड्स, मी आहे डॉक्टर विजयंत गोविंदा गुप्ता, नवी दिल्ली इंडियामधून एंड्रॉलॉजिस्ट. एंड्रॉलॉजिस्ट म्हणजे मेन्स हेल्थ स्पेशलिस्ट, म्हणजे एक असा सर्जन जो पुरुषांच्या समस्यांवर काम करतो.
जर तुम्ही सबस्क्रायबर असाल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मी एक युरोलॉजिस्ट आहे, क्वालिफाईड, म्हणजे एक क्वालिफाईड MBBS, MS, MCH असलेला एक सर्जन, आणि मी पुरुषांचे प्रॉब्लेम्स सायंटिफिकली ट्रीट करतो. म्हणजे जेव्हा इनफर्टिलिटी असते, मुलं होत नाहीत, लिंगाचे प्रॉब्लेम असतात, लघवीचे प्रॉब्लेम असतात, टेस्टिकल्सचे प्रॉब्लेम असतात, मग कॅन्सर असू दे किंवा इनफर्टिलिटी असू दे किंवा एखादा पुरुष बाप बनू शकत नसतो, त्या सगळ्यावर scientific, current, allopathic, surgical treatment करतो मी. पण ॲट the same time माझा हा प्रयत्न असतो की माझे जे मित्र आहेत, जी माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्या सगळ्यांपर्यंत मी मेन्स हेल्थ प्रॉब्लेम्सना सिम्पल टर्ममध्ये समजावू, जेणेकरून तुम्ही तुमच्या प्रॉब्लेम्सना शोधू शकाल किंवा तुमच्या मनात जर काही मिथ्स असतील किंवा तुमच्या मनात एखाद्या आजाराविषयी गैरसमज असेल तर मी तो दूर करू शकतो. माझे मास्टरबेशनवर, धातुरोगांवर, स्वप्नदोषांवर, इरेक्टाईल डिस्फंक्शनवर, PMEवर, मास्टरबेशनवर, पेनाईल इम्प्लांटवर कित्येक असे व्हिडिओ आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ मिळतील. त्याने तुमचं ज्ञान तर नक्कीच वाढेल, पण जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करता तर तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये याच टॉपिक्सवर लेटेस्ट करंट नॉलेज मिळत राहील. आजचा हा टॉपिक मी यासाठी निवडला कारण माझ्याकडे काही दिवसांपूर्वी एक यंग प्रोफेशनल आला, 31 वर्षाचा, कम्प्युटर IT इंडस्ट्रीत काम करत होता, व्हेरी क्वालिफाईड, IITian, MBA केलं होतं, खूप चांगली सॅलरी, स्मार्ट, सगळं काही. पण मागील एका वर्षांपासून, जेव्हापासून लग्न झालं होतं, भरपूर अशी औषधं घेत होता. माझ्याकडे आला, म्हणाला, डॉक्टर साहेब मला इम्प्लांट करायचं आहे. मी म्हटलं का? कारण मी माझ्या पत्नीला सॅटिस्फाय करू शकत नाहीये. मग मी विचारलं, तुम्ही क्वालिफाईड आहात, हेल्दी आहात, सगळं ठीक आहे, मग सॅटिस्फाय का करू शकत नाही आहात? तेव्हा म्हणाला की डॉक्टर साहेब, माझा जो अगदी तरुणपणाचा काळ होता तो करिअरमध्ये घालवला स्वतःला काहीतरी बनवण्यासाठी, आणि आता जेव्हा मी पहिल्यांदा आपल्या पत्नीला भेटलोय तेव्हा मी तिला सॅटिस्फाय करू शकत नाहीये. खरं तर त्याची पत्नी आधीपासूनच एक्सपिरियन्स्ड होती, लग्ना अगोदर तिचे संबंध होते. आता तुम्ही पहा, त्याच्या पत्नीला सॅटिस्फाय करण्याच्या प्रयत्नात एक पुरुष जो करिअरमध्ये पुढे आहे, फिजिकली चांगला आहे, प्रत्येक बाबतीत पुढे आहे, एवढा गिल्टी कॉन्शियस झालाय आणि एवढा सेल्फ कॉन्शियस झालाय की त्याला आपलं नॅचरल पेनिस सोडून त्याच्या जागी इम्प्लांट करण्यासाठी तयार झालाय. त्या व्यक्तीला मी थांबवलं, त्याला इम्प्लांट लावू दिलं नाही, त्याची ट्रीटमेंट सुरू केली. त्या हजबंड आणि वाईफची मी काउन्सिलिंग केली, तेव्हा कळलं की त्यांना फिमॉसिस आहे. ते त्यांचं पेनिस त्यांच्या वाईफच्या योनीमध्ये प्रवेशच करू शकत नाहीयेत. आणि जेव्हा त्यांना आजपर्यंत सेक्स्युअल एक्सपिरियन्सच नाहीये, जी काही माहिती फक्त पॉर्न बघून आहे, वाईफलाही कळणार नाही की ऑर्गॅझम काय असतं, पुरुषालाही कळणार नाही की ऑर्गॅझम काय असतं. दोघे हजबंड वाईफ ज्यांना माहीतच नाहीये की काय असतं, ज्यामुळे ते आपलं मॅरिड लाईफ खराब करून बसलेत. थोडं काउन्सिलिंग, थोडी औषधं, थोडं समजावल्याने दोघेही ठीक झालेत आणि आता हॅपी आहेत and they are doing fine. तर मी विचार केला की असे तर या देशात खूपच माणसं आहेत ज्यांनी मास्टरबेशन केलंय, त्यांचे काही समज आहेत, ज्यांनी रिलेशन बनवलं, बनू शकलं नाही. अशा काही मुली आहेत ज्यांना वाटतं की नॅचरल सेक्स मध्ये जो फिल्मी प्रकारे सेक्स केला जातो तसा असायला हवा. जर तसा नाहीये तर त्यांचा हजबंड काही कामाचाच नाही, जो खरं तर एक गैरसमज आहे. मग जर तुम्ही न्यूली मॅरिड आहात किंवा पहिल्यांदा सेक्स करणार आहात किंवा जुन्या नात्यात आहात आणि तुमच्या वाईफला ऑर्गॅझम होत नाहीये, तर तुमच्यासाठी मी काही तुम्हाला सिंपल टिप्स देणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या वाईफला ऑर्गॅझम मिळवून देऊ शकता किंवा ॲटलीस्ट तुम्ही त्यांना सॅटिस्फाय करू शकता. मग सगळ्यात आधी हे आहे की फिमेल ऑर्गॅझम असतं की नसतं. तर डेफिनेटली फिमेल ऑर्गॅझम किंवा बायकांमध्ये चरमसुख किंवा बायकांमध्ये प्लेजर असतंच, पण ते प्लेजर दोन प्रकारे येतं. एक तर त्यांना जो क्लिटरिस असतं, क्लिटर म्हणजे योनिमुखावर जे त्यांना फिमेल पेनिस असतं. जसं पुरुषांमध्ये देवाने लिंग बनवलंय जे लांब आहे आणि लिंगाच्या समोर ग्लँड्स दिलेत, लिंगाचा पुढचा भाग जो खूप सेन्सिटिव्ह असतो आणि ज्याच्यावर एक चामडं असतं ज्याला फोरस्किन म्हटलं जातं आणि ते हलवल्याने किंवा स्टिम्युलेट करण्याने ऑर्गॅझम येतं. त्याचप्रमाणे देवाने बायकांमध्ये फिमेल पेनिस किंवा क्लिटोरिस दिले. क्लिटोरिसच्या आतही ब्लड असतं, क्लिटोरिसही सेक्शुअल अराउझल आल्यावर ताट होतं, क्लिटोरिसच्या मुखावरही लिंगमुंड असतं आणि क्लिटोरिसच्या वरतीही एक स्किन असते. आणि मोस्ट ऑफ the ladies जर सेक्शुअली स्टिम्युलेटेड असतील तर त्यांच्या क्लिटोरिसमध्ये ऊर्जा येईल, क्लिटोरिस इरेक्ट होईल आणि ते क्लिटोरिस रब करण्याने किंवा स्टिम्युलेट करण्याने त्यांनाही तेच चरमसुख किंवा ऑर्गॅझम मिळेल जे पुरुषांना मिळतं. पण यात दोन प्रॉब्लेम्स आहेत. पहिला, जो क्लिटोरिस आहे किंवा योनिमुखाचा जो सेक्शुअली स्टिम्युलेटेड पार्ट आहे तो स्टिम्युलेट करणं कठीण आहे. पुरुषांमध्ये लिंगाला स्पर्श करताच इरेक्शन येतं, स्त्रियांमध्ये असं नसतं. आणि जर तुम्ही ते स्टिम्युलेट केलं, जसं पुरुषांमध्ये ते जोरात रगडलं जाऊ शकतं, फिमेलमध्ये त्याच्यावर येणारा प्रेशर, त्याचा टच किंवा सेन्सेशन जे असतं ते प्रत्येक स्त्रीमध्ये वेगळं असतं. ते तुम्हाला तुमच्या पार्टनरलाच विचारून त्यांच्या सेन्सिटिव्हिटीप्रमाणे तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल. त्यामुळे यालाच फोरप्ले म्हणतात. आणि जो पुरुष आहे ज्याला टच केल्याने स्टिम्युलेशन मिळतं आणि त्याचं लिंग उभं राहतं, फिमेलमध्ये जे क्लिटोरिस आहे त्याला फक्त टच केल्याने नाही, खरं तर ओव्हरऑल जो फोरप्ले असतो, ओव्हरऑल फोरप्ले केल्याने क्लिटोरिसमध्ये ब्लड सप्लाय वाढतो. फिमेलमध्ये ऑर्गॅझम क्लिटोरिस शिवायही एक असतं जी स्पॉट, जो त्यांच्या योनिमुखाच्या आत असतो. जी स्पॉटच्या आतही ऑर्गॅझम मिळण्याची शक्ती असते.
याशिवाय cervix, cervical massage, perineum, perineal massage, inner thigh, फिमेलमध्ये हे एरियासुद्धा सेन्सिटिव्ह असतात आणि यांच्या स्टिम्युलेशनने सुद्धा ऑर्गॅझम येत असतं. असा एक गैरसमज सुद्धा आहे की फक्त पेनिट्रेटिव्ह इंटरकोर्सनेच ऑर्गॅझम येतं. फिमेल्सला क्लिटोरल स्टिम्युलेशन वेगवेगळ्या पोझिशनमुळे येत असतं. जर फिमेल्सला प्रॉपर स्टिम्युलेशन दिलं गेलं तर त्यांना चांगलं ऑर्गॅझम दिलं जाऊ शकतं. बऱ्याचदा जो पुरुष असतो, कारण तो आपल्या फिमेल पार्टनरचा जी स्पॉट किंवा सी स्पॉट शोधू शकत नाही, ते नेहमीच कन्फ्युजनमध्ये असतात की आपल्या फिमेल पार्टनरला सॅटिस्फाय करणार कसे. जर सॅटिस्फाय करायचं असेल तर सगळ्यात आधी फोरप्लेवर लक्ष द्या. आपल्या पार्टनरला फुल्ली स्टिम्युलेट करा, तिच्या क्लिटोरिसला फुल्ली स्टिम्युलेट करा, योनी मुखाला पूर्ण स्टिम्युलेट करा, ज्यामुळे तुमची पार्टनर तुमच्या लिंगासाठी तयार होऊ शकेल. लिंगामध्ये काही लोक माझ्याकडे नेहमीच येतात जे बोलतात आमच्या लिंगाचं साईज कमी आहे. डेफिनेटली आम्ही लिंगाचं ऑपरेशन करतो, वाढवण्यासाठी इम्प्लांट टाकलं जातं, पेनुमा टाकलं जातं, पीशॉट लावतात, पण लिंगाची जी साईज आहे ती नेहमीच शेवटी पाहिली जात असते. साईजच्या अगोदर लिंगाची लेंथ आणि साईजपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे हार्डनेस, टायमिंग आणि हायजीन आहे. मी सारखं सारखं हे सांगत असतो, जर तुमचं लिंग स्वस्थ आहे, पूर्णपणे ताठ होतंय, तुम्ही जर 5 ते 7 मिनिट सेक्स करू शकत असाल, लिंग हायजिनिक आहे, फोरस्किन असो किंवा नसो पण क्लीन आहे, तरीही तुम्ही तुमच्या फिमेल पार्टनरला तितकंच सॅटिस्फाय करू शकता जितकं एक मोठं लिंग करू शकतं. एक मोठं लिंग आहे जे ताठ होत नाही, हार्ड होत नाही, ज्याचा टायमिंग नाहीये, ते सुद्धा वेस्ट आहे, जसं एखादं छोटं लिंग जे पूर्ण ताठ होतं आणि ज्याला टायमिंग सुद्धा असतो. तर नेहमीच लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या पेनिसमध्ये ताठरता, टायमिंग आणि हायजीनवर काम करायचं आहे ॲज कम्पेअर टू साईज. खूप सारे पेशंट आहेत, खूप सारे पुरुष यासाठी कन्फ्यूज असतात की सर साईज छोटं आहे, साईज छोटं आहे, साईज छोटं आहे. 6-6 इंच पेनिस असून सुद्धा लोक म्हणतात की साईज छोटं आहे. छोट्या साईजने काही फरक पडत नाही जर तुमचा हार्डनेस, तुमचा टायमिंग आणि तुम्ही तुमच्या वाईफ किंवा पार्टनरच्या स्टिम्युलेशन पार्टला व्यवस्थित समजून घेतलं असेल तर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेसेज देऊ इच्छितो, जर तुम्ही एक मेल असाल आणि तुम्ही तुमच्या पार्टनरला सॅटिस्फाय करू इच्छित असाल तर सगळ्यात आधी तुमच्या पार्टनरची स्टिम्युलेशन पार्ट्स समजून घ्या, ॲडिक्वेट अमाऊंट ऑफ फोरप्ले करा, प्रयत्न करा की तुमच्या पार्टनरला पेनिट्रेशन शिवाय ऑर्गॅझम मिळवून देता येईल. जर त्यावरही तुम्हाला पेनिट्रेशन करायचंच आहे तर तुमच्या पेनिसला हेल्दी करा, पेनिसच्या हार्डनेस आणि टायमिंगवर काम करा. ताठरता आणि टायमिंगसाठी ERP, P shot सारख्या खूप साऱ्या टेक्निक्स आहेत ज्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओज पाहता येतील. आणि जर या तिन्ही पार्ट्सवर तुम्ही कंट्रोल मिळवला तर तुम्हाला लांबी आणि जाडीच्या मागे धावण्याची गरज नाहीये आणि तुम्ही तुमच्या पार्टनरला अगदी सहजच सॅटिस्फाय करू शकाल.
मग जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नॉलेजसाठी कमेंट करा, डाऊट्स विचारू शकता तुम्ही. आणि हा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला चांगले युजफुल व्हिडिओज रेग्युलरली पाहता येतील. Thank you so much. Take care.